नमस्कार, आज आपण बघणार आहोत हेल्दी, पारंपरिक व सोप्या पद्धतीने बनणारे बेसनाचे लाडू. यासाठी लागणारे साहित्य आहे 2 वाट्या बेसन, चवीनुसार जायफळ वेलची पूड, 1.5 वाटी साखर, 1.5 वाटी शुद्ध तूप. इथे लक्षात ठेवायचं आहे की प्रमाणासाठी एकच भांडं घ्यावं. तूप व साखर हे समप्रमाणातही घेऊ शकतो. आता सर्वप्रथम गॅसवर कढई किंवा खोलबुडाचं भांडं घेऊन थोडं गरम करून घ्यावं. मी सगळे पदार्थ बनवायला मातीच्याच भांड्याचा वापर करते. आता गॅस कमी करून बेसन भाजायचे आहे. बेसन थोडंसं गरम व्हायला लागल्यावर सावकाशपणे तूप ॲड करत चला. मंद आचेवर बेसन व्यवस्थित परतवत राहा. हळूहळू बेसनाचा रंग गर्द तांबडा व्हायला लागतो, सोबतच गोडसर खमंग सुवास पसरायला लागतो. तूप कढईपासून सुटं व्हायला लागलं की समजायचं बेसन व्यवस्थितपणे भाजून तयार आहे. गॅस बंद करून मोकळ्या ताटात भाजलेलं बेसन काढून घ्या. थोडं थंड होऊ द्या. बेसन हलकं कोंबट असतानाच त्यात पिठी साखर, ड्रायफ्रूट्स, लवंग, वेलची पूड घालून एकजीव मळून घ्या. हव्या त्या आकारात अत्यंत कमी वेळात बेसनाचे लाडू वळून घ्या. हे आत वापरलेल्या तूप, जायफळ, वेलची पूड, ड्रायफ्रूट्स या सगळ्यांमुळे आपलं आरोग्य सुधारून शांत झोप लागते. इथे वापरलेल्या मातीच्या भांड्यांमुळे लाडूची चव खूपच अप्रतिम झालेली आहे. तर नक्की बनवून बघा पौष्टिक बेसनाचे लाडू.